काही दिवसांपासून मुंबई शहरामध्ये अ, प्राणघातक हल्ल्याच्या आणि घटना, मोठमोठ्या घटना घडत चालल्या आहेत आणि अशातच येथील जे फिल्म स्टार, यामध्ये जास्तीत जास्त फिल्म स्टारवर हल्ले होताना आपण पाहत आहे. मागच्या मागील काही दिवसामध्ये सलमान खान यांच्या घरावर गोळीबार झालेला होता आणि त्यानंतर मोठी तपास यंत्रणा लागलेली होती आणि त्यानंतर बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादीचे मोठे नेते होते आणि त्यांच्यावर हल्ला झाला, गोळीबार झाला आणि ते बाबा सिद्दीकी हे मरण पावले. त्यामुळे संपूर्ण भारतात अ, राजकीय वातावरण तापलेले होते. अशातच नुकतेच काल रात्री अ, फिल्म स्टार अभिनेता saif ali khan Pataudi यांच्या घरी एक अज्ञात चोर शिरला आणि अज्ञात चोर शिरल्यावर तेथील अ, जो saif ali khan आहे, saif ali khanवर प्राणघातक हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले आणि त्यानंतर ते लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आले. लीलावती हॉस्पिटल नेल्यावर त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. आता आपण या संपूर्ण वृत्तांत आपण साहारा समाचारच्या माध्यमातून जाणून घेऊया. मी रुपेश फरकुंडे साहारा समाचारमध्ये आपला सर्वांचं स्वागत करते. नुकतेच मुंबईसारख्या शहरामध्ये आता अ, राजकीय वातावरण सध्या तापलेलं आहे, कारण काही वर काही म- दिवसांपासून आपण बघत आहे की मुंबई शहरामध्ये वेगवेगळ्या घटना घडत आहे आणि याच्यामध्ये जे बिश्नोई गँग असो या हत्येसारखे मोठमोठे अपहरण असो, हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, जे आपण म्हणतो की ज्या शा- कायद्याचे कायद्याचे ढिंडोळे उडवले जातात. अशातच मुंबई शहरामध्ये काल रात्री अ, फिल्म स्टार अभिनेता saif ali khan यांच्या घरी एक अज्ञात चोरटा शिरला आणि चोरीच्या उद्देशाने शिरला असं प्राथमिक अहवालानुसार सध्या तरी समोर येत आहे. मात्र तो शिरला आणि त्यानंतर तेथील जे मोलकरीण आहे, मोलकरीणसोबत बाचाबाची झाली, हातापाई झाली. त्यामध्ये मोलकरीणच्या आवाजावरून झोपलेला saif ali khan ह्या खाली आला आणि saif ali khan यांनी त्या चोरट्याला पकडण्याचा प्रकार केला आणि त्यांच्या हातापाई झाली आणि त्या हातापाई त्या चोरट्यांनी saif ali khanवर सहा चाकूचे वार केले आणि त्या वार इतके गंभीर होते की ते एकदम गंभीर झाले आणि त्यानंतर सकाळी सहा वाजता जवळपास लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती करण्यात आले आणि लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. तसे सहा वार होते, हाती हातावर, मणक्यावर आणि पाठीवर आणि गळ्यावर असे सहा वार होते. त्यामध्ये त्यांचीवाली शस्त्रक्रिया केली. आता ते सुखरूप आहेत. लीलावती हॉस्पिटलचे सीईओ यांनी सांगितले आहे की त्या सध्या सुखरूप आहेत. मात्र हाय प्रोफाईल वांद्रे पश्चिम ह्या सोसायटीमध्ये येथील जे उच्चभ्रू जे इमारत आहे त्या इमारतीमध्ये बाराव्या मजल्यावर saif ali khan राहतो आणि saif ali khan हा अभिनेता सुपरस्टार आहे आणि या बिल्डिंगच्या आजूबाजूला हाय प्रोफाईल सेक्युरिटी आहे आणि हाय प्रोफाईल सेक्युरिटी असल्यावर शु- अ, नंतर सेक्युरिटी जे आपल्या बिल्डिंगचे जे सुरक्षा गार्ड आहेत, हे सुरक्षा गार्ड आहेत आणि सुरक्षा गार्ड इतक्या इतक्या लोकांना चकमा देऊन जो चोर आहे हा चोर प्र- बिल्डिंगमध्ये प्रवेश कसा करतो हे मात्र एक प्रश्न आहे. आणि त्यानंतरही सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, सीसीटीव्ही फुटेज आहेत. त्यानंतर तो सीसीटीव्ही फुटेज हे सर्वांना चकमा देऊन तो प्रवेश करतो आणि चोरीच्या उद्देशाने करतो, कशाच्या उद्देशाने करतो. मात्र तेथील जे मोलकरीण आहे, मोलकरीणला जो चोर आहे तो आढळून आला आणि त्याच्यात हातापाई झाली आणि मोलकरीणवर सुद्धा वार केले. वाल- मोलकरीणचा आवाज आला, मोलकरीणच्या आवाजावर झोपलेल्या saif ali khan हे बाहेर आले आणि त्यावर त्या चोराला पकडण्याचे प्रयत्न केले. त्या चोराने त्याच्यावर वार केला.
मात्र इतका मोठा प्रकार आणि मुंबईसारख्या शहरामध्ये वांद्रे मागील तीन घटना सुद्धा, दोन घटना ह्या वांद्रेमध्ये झालेल्या आहे, ही सुद्धा घटना वांद्रे वांद्रेमध्ये झालेली आहे. मात्र यामध्ये जास्तीत जास्त फिल्म स्टार अभिनेते यांच्यावर प्राणघातक हल्ले होत आहे आणि यामुळे संपूर्ण राजकीय वातावरण तापलेले आहे आणि राजकीय वातावरणात वेगवेगळे आता विषय आहे की कायदा व सुव्यवस्था मुंबईसारख्या शहरात राहिला काय. त्या पुऱ्या पुरातन आपण पूर्वी पाहत होतो की मोठमोठे गँग आणि मोठमोठे डॉन सारखे लोक त्या मुंबईसारख्या शहरात होते. आता नुकत्याच मुंबईसारख्या ठिकाणी विष्णोई विष्णोई जो आपण म्हणतो विष्णोई यांनी मागं सलमान खान गोळीबाराचे गोळीबार केला होता, त्याची जबाबदारी स्वीकारली होती आणि बाबा सिद्दीकी हे सुद्धा स्वीकारली होती. मात्र आता यामागे बाबा सिद्ध विष्णोई गँगचा हात असू शकतो का? त्यामध्ये जे घरात काम करणारे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्यांना साथ दिली असेल, या त्याकरता मुंबई पोलिसांनी त्या जे कर्मचारी आहेत saif ali khan यांच्या घरातील तिघांना ताब्यात घेतले आहे आणि saif ali khanच्या त्या कर्मचाऱ्यांपासून त्यांचे मोबाईल सुद्धा ट्रेस केला जाणार आहे आणि त्यांनी कोणाला कॉल केला होता आणि कोणाशी संपर्क साधला हे नेमकं त्याच्यामध्ये आहेत का, हे संपूर्ण चौकशी होणार आहे. आणि या चौकशीसाठी saif ali khanच्या जे हल्ला झाला आहे त्यामागे जे मुंबई क्राईम ब्रँच आहे, मुंबई क्राईम ब्रँचचे असे सात पथक वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा रवाना झालेले आहेत आणि या संपूर्ण तपास आता यंत्रणा यामागे लागलेली आहे. मात्र या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, यांना एक चान्स मिळालेला आहे आणि यामध्ये आता राजकीय वातावरण तापून आणि वेगवेगळे कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहे आणि या संदर्भात मात्र घटना वेगवेगळ्या घडत चाललेल्या आहेत आणि आता नुकतंच संपूर्ण माहिती आपण साहारा समाजाच्या माध्यमातून दिलेल्या आहे आणि या लवकरच या घटनेचा सुगावा पोलिसांना लागणार आहे आणि संपूर्ण घटनाक्रम आपण साहारा समाजाच्या माध्यमातून देणार आहोत. साहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.